मराठीच्या आवाजासाठी दोन बंधू एकत्र येत आहेत आणि त्यांना बघण्यासाठी एक सुंदर दृश्य जर कुठून असेल तर ती ही जागा आहे. आता या संपूर्ण जागेवरती जवळजवळ अ, बरेच संख्येने पदाधिकारी आलेले आहेत, मग ते मनसेचे असतील, शिवसेनेचे असतील. आपण त्यांच्याबरोबर संवाद साधणार आहोत. अ, आपल्यासोबत इथे आपण पाहू शकतात की भाषा मराठी आणि मी मराठी आणि आपली भाषा आपली संस्कृती मिरवायला शिका, नाहीतर बाहेरचे आपली ज- अ, जिरवायला येतील अशा प्रकारचे जे अ, एक आशयाचे जे बॅनर्स जे आहेत हातामध्ये लिहून आणलेले आहेत. हे अ, दादा, हे तुम्ही लिहिलं का कोणी लिहिलंय?
हो, हे मीच काल लिहिलेलं आहे. हे मराठी माणसाच्या मनातील गोष्ट आहे. आणि आज तुम्ही दोन चार दिवसात पाहताय की मीरा भाईंदर किंवा इतर ठिकाणी जी म अभाषिक लोकांची मुजोरी वाढलेली आहे, तीच आम्हाला मुजोरी आज ह्या सभेतून, आज ह्या मार्गदर्शन आम्हाला मिळणार आहे. आणि हा मी हा स्लोगन जो लिहून आणला आहे तो त्याचसाठी आणला आहे की मराठी माणसांनी एकत्र या, हीच वेळ आहे. आज दोन बंधू एकत्र येत आहेत, आज आपणही सर्व एकत्र यावे ह्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
तुम्ही अ, स्वतः चित्रकार आहात का, कलाकार आहात का?
कोण चित्रकार नाही आहे मी, पण एक प्रयत्न केला आहे, एक मराठी माणूस म्हणून मी एक प्रयत्न केलेला आहे मराठी भाषेसाठी.
अगदी सुंदर. तुम्ही काय म्हणाल, आज तुम्ही मी मराठी अशी टोपी घातलेली आहे आणि दोन बंधूंना एकत्र पाहण्यासाठी आलेला आहात आणि एकदम फ्रंट सीट वरती आहात आणि इकडून दृश्य कसं आहे तुमच्यासाठी?
हा क्षण अनुभवण्यासाठीच आम्ही इथं आलेलो आहे. मला वाटतं जवळजवळ वीस वर्षानंतरला हा क्षण मराठी माणूस इथे अनुभवणार आहे, त्यात आपण त्याचा आनंद घेऊया आज.
ओके, बरं, इथे आपल्यासोबत एक काका आहे. काका, काका दोन मिनिटं. काका, तुम्ही एकदम तुतारी वाजले तुमच्या मोबाईल मधून जी रिंगटोन होती, अगदी मराठीचा जो भाव होता तो मला असा जाणवला तुमच्या रिंगटोन मधून. काय सांगाल?
हा आजच्यासारखा आनंद आम्हाला कधीच झाला नाही असा. हा हा मी करतो पण दादा.
रिंग वाजली तुमची, अगदी तुतारी वाजलेली आहे मराठी संस्कृतीची.
मराठी संस्कृती जपण्यासाठीच आम्ही आलेलो आहे आणि मराठी संस्कृती ही जपलीच पाहिजे आणि मराठीसाठी जे आज आपण एकत्र आले आहेत त्याच्यासारखा आनंद आजपर्यंत कधी आम्हाला झाला नाही, याच्या पुढे होणार नाही.
ओके, तर आपल्या इथे भरपूर पदाधिकारी आहेत. अ, तुम्ही कुठल्या पक्षासाठी अ, क- कडून आलेला आहात की मराठीसाठी आलात?
मी सर्वप्रथम एक मराठी म्हणून या ठिकाणी आलेलो आहो.
ओके,
पक्ष तर आहेच आमचा आणि त्या पक्षापेक्षा आपल्याला मराठी हे जे आज जपायचं आहे त्यासाठी आम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलो आहोत. आज जर आपण मराठीसाठी भांडलो नाही तर भविष्यात मुंबई आणि कोकणामध्ये आपण राहू की नाही याची भीती वाटते. त्यासाठी आम्हाला मराठी म्हणून पहिलं इकडे यायचं आहे आणि पक्ष तर आमचा आहे आणि पक्षासाठी आम्ही एकनिष्ठ राहून मराठी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी आहे प्रभादेवी विभागातला आणि राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही पक्ष मराठीसाठी, मराठी भाषेसाठी आणि लोकांसाठी भांडतो.
कोणता पक्ष आहे, कोणता पक्ष आहे तुमचा? बरं, आज शिवसेनेचा पक्ष देखील अ, इथे आलेले आहेत, त्यांचे पदाधिकारी देखील आलेले आहेत.
हम्म.
काय भावना आहे तुमची मग?
बघा कसं आहे, मराठी माणसाच्या मनात जे बरेच वर्ष होतं त्याचं स्वप्न कदाचित आज साकारही होईल. हे आज दोन भाऊ काय निर्णय घेतात त्याची जशी शिवसैनिकांना आहे तशी मनसैनिकांना पण आतुरता अपेक्षा आहे. पण शेवटी ते दोन भाऊ निर्णय घेणार. पण आज जे महाराष्ट्रातलं वातावरण बघतायत ते राजकारणातलं घाणेरडं वातावरण आहे, त्याला जर चांगलं करायचं असेल, चिखलातनं आपल्याला जर चांगलं काही घडवायचं असेल, कमळ नाही म्हणत आहे मी, चिखलातनं आणखी पण चांगलं निघू शकतं, तर ते निवडायचं असेल तर हे दोन भावांना आज मुंबई महाराष्ट्राने संधी द्यायला पाहिजे.
क्या बात आहे. नक्कीच.
आणि ते जर झालं तर नक्कीच मराठी भाषा, मराठी माणूस आणि आपलं सगळं महाराष्ट्रीय संस्कृती टिकून जाईल. अन्यथा बाजारभावाप्रमाणे आपण बाजारातनं बाहेर पडू.
नक्की. तर अशा प्रकारे भावना जे आहे ते व्यक्त केल्या जात आहेत. सर काय सांगाल, सकाळची वेळ आहे, अगोदर कुठेतरी संध्याकाळी घेईल घेतला जाईल हा मेळावा असं बोलत होतं. मराठी माणूस उशिरा येतो त्यामुळे तसं झालं, संध्याकाळी घेतलं पाहिजे असं कुठेतरी बोलत होते. पण आता सकाळ आहे, सकाळची वेळ आहे, तुम्ही भरपूर संख्येने इथे येत आहेत, काय भावना आहे? सकाळी उठून आलाय तुम्ही
अ, आम्ही सगळे कल्याणवरून आलो आहे. सकाळी यायचा अर्थ म्हणजे की अ, ज्या
कल्याणवरून, तरी किती वेळ लागला तुम्हाला इथे यायला आणि किती वाजता उठलात?
सकाळी सहा वाजता लोकल.
सकाळी सहा वाजता निघालो.
सकाळी सहा वाजता.
दीड ते दोन तासाचे आपले ट्रॅव्हलिंग आहे आणि अशा अशा सोहळ्याचा आपण अनुभव घेतला पाहिजे, हे खूप ज- गरजेचं आहे.
हा, बरोबर.
आपली ही मराठी भाषा, मराठी भाषेच्या अस्मितेसाठी आपण जर नाही लढणार तर मग कोण? आणि आपल्यासाठी कोणी स्टँड घेते, जर उभं राहते, तर अशा वेळी आपण नक्की त्यांना साथ दिली पाहिजे.
बरोबर. बरोबर, नक्कीच. तर अशा प्रकारे सकाळी सहा वाजता उठून कल्याणवरून देखील लोक जे आहेत ती फक्त दोन बंधूंना एकत्र पाहण्यासाठी आलेले आहेत. बरेच पदाधिकारी आहेत, मोठ्या संख्येने सध्या येत आहेत. एक अकरा वाजता कार्यक्रम सुरू होईल या अपेक्षेने सहा वाजता उठून जे पदाधिकारी आले, आपण अजून काही लोकांबरोबर संवाद साधूया. काय म्हणाल, तुम्ही आज आलायत, दोन बंधू एकत्र दिसणार आहेत यासाठी आलायत की दोन पक्ष एकत्र बघण्यासाठी आलायत, काय तुमची भावना आहे?
अ, आम्ही ह्यासाठी आलो की इथे कोणत्याही पक्षाचा झेंडा नसता फक्त मराठी माणसाचा अजेंडा असेल, यासाठी इथे आलेलो आहे. या अ, ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार म्हणून आम्ही बघ पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि आम्ही ते साक्षीदार असू. हा ऐतिहासिक क्षण असेल अ, मराठी माणसासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी. अ,
ठीक आहे. तर अशा प्रकारे आपली प्रत्येक जी भावना आहे तो मराठी माणूस व्यक्त करतोय. सर काय सांगाल, केडिया नावाचे व्यापारी आहेत, ते म्हणतात तीस वर्षापासून मी मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये राहतोय, पण मला मराठी नाही शिकायचे, काय करायचे ते करा. त्यांनी राज ठाकरेंना टॅग केला आणि अशा प्रकारे पोस्ट केली.
ते एक राजकारण आहे त्याचं आणि त्याला कोणीतरी सांगितलं असावं. मुळात त्याला येत नाही तर यायला लावायला पाहिजे आपण. त्यांनी रस्त्यावर फिरून दाखवा भविष्यात पुढे, त्याला आम्ही मराठी शिकवू.
बरं, तर अशा प्रकारे सर तुम्ही काय म्हणाल, आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, पुण्यात कार्यक्रम आहे आणि जय गुजरात म्हणालेत, ला शेवटी जाताना त्यांच्या स्पीचवरून जाताना. मग हे जय गुजरात बोलणं तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम आहे, अमित शाह तिथे होते स्टेजवर आणि जय गुजरात म्हणाले.
हे दुर्दैव आहे आमचं की एक उपमुख्यमंत्री या महाराष्ट्रात राहून जे गुजरात बोलतो, काय करता? आज जर बाळासाहेबाचा वारस म्हणून घेऊन चाललो असं तो म्हणतो, तर मला असं वाटतं एकनाथ शिंदेनी स्वाभिमानी विकला आणि गुजरातला सरळ सरळ विकलेला हा माणूस आहे. माझ्या बघण्यात मी छत्तीस वर्षापासून शिवसेनेत काम करतो, तर आज मनसे आणि शिवसेना यापेक्षा मला असं महत्त्व वाटतं की मुंबईत मराठी माणूस हा एकत्र आला पाहिजे, मुंबई वाचली पाहिजे. ही मुंबई का आम्हाला स्वस्तात नाही मिळाली, एकशे पाच लोक बलिदान केलेलं आहेत ह्या महाराष्ट्रासाठी आणि ह्या गुजरात लोकांना आम्ही पैसे दिलेले आहे की आम्ही मुंबई घेण्यासाठी. आज उपमुख्यमंत्री बोलतो की जय गुजरात, लाज वाटलं पाहिजे तुम्ही उपमुख्यमंत्री पदावर राहून असं बोलता. अरे त्यांची गुलामी तर किती करायची. आज बाळासाहेबांनीच या नरेंद्र मोदीला तारलेलं आहे.
नक्कीच तुम्ही काय म्हणाल? तुमची तुम्ही देखील एक संताप जो आहे तो व्यक्त करताय, काय सांगाल?
नाही, महाराष्ट्र आप- आमचाच आहे, तर अ, कोणी जास्त आवाज करू नये, शांत बसा. महाराष्ट्र आमचाच आहे, आमचाच राहणार.
तुम्ही कोणत्या पक्षातर्फे आहात? असं काही आहे की मराठी माणूस म्हणून कोणत्याच पक्षात नाही आहेत, कसं आहे?
नाही नाही, मी मी महाराष्ट्रासाठी आहे, फक्त महाराष्ट्रासाठी आहे आणि महाराष्ट्रासाठी जीव पण देईन.
नक्कीच. तर अशा प्रकारे जे मराठी पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, सामान्य मराठी माणूस जो आहे तो इथे आलेला आहे. फक्त आणि फक्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन्ही पक्षाचे प्रमुख यांना बघण्यासाठी आलेला आहे. सकाळचा कार्यक्रम आहे, तुम्ही पाहू शकता भला मोठा स्टेज जो आहे तो आवाज मराठीचा या आशयाने सजलेला आहे. लोकांनी मी मराठी नावाच्या टोप्या घातल्या आहेत आणि संपूर्ण सभागृह आहे तो हळूहळू आता भरू लागलेला आहे. दरम्यान आम्ही असेच जे महत्त्वाचे अपडेट्स आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत आणि मराठी माणसाचा आवाज पाहण्यासाठी तुम्ही प्राईम टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. माझं नाव ओमकार साळवी आणि तुम्ही पाहताय प्राईम टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.